नमस्कार मंडळी, आज मी हिरव्या मसाल्यातली चवळी बनवली आणि घरातल्या प्रत्येकाला ती इतकी आवडली, खास करून गरम चपातीबरोबर तर तिची चव लाजवाब होती. तर अगदी बनवायलाही झटपट सोपी आहे, परंतु टेस्ट नक्की एकदा करून पहा. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर न भिजवता सकाळी कुकरला डायरेक्ट चवळी लावली आणि फक्त एक 3 शिट्ट्या करून घेतल्यात. यानंतर इथे एक कांदा, त्यानंतर थोडंसं अद्रक आणि एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्यांचं आपल्याला थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवून घ्यायचे या प्रकारे. तर ही हिरव्या मसाल्यातील हिरव्या वाटणातील चवळी तुम्ही एकदा जरूर ट्राय करा, खूप टेस्टी लागते. त्यानंतर एक 5-7 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि हे देखील आपल्याला थोडंसं पाणी टाकून याप्रमाणे याचं देखील वाटण एकदा करून घ्यायचं आहे या प्रकारे. आणि इथे याची वैशिष्ट्य आहे की यामध्ये आपण कच्चे शेंगदाणे वापरलेत, कच्च्या शेंगदाण्याची पेस्ट काढली, भाजलेले बिलकुल नाही आहेत. आता एका कढईमध्ये इथे 2-3 डाव तेल घेतले, आवडीनुसार तुम्ही ठरवा. त्यानंतर मोहरी चांगली तडतडली की जिरे, थोडासा हिंग आणि लगेच त्यामध्ये आपण सर्वप्रथम हे जे कांद्याची पेस्ट आपण काढलेली होती तर कांद्याची पेस्ट टाकून द्यायची आणि तेल सुटेपर्यंत आणि कांद्याचा जो उग्र वास आहे, कांदा अद्रक आणि लसणाचा, तो जाईपर्यंत परतवायचा आहे. त्यानंतर आपल्याला लगेच यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण जे होतं तेही टाकून द्यायचं आहे. ते सुद्धा 2 मिनिट परतून घ्या आणि त्यानंतर यामध्ये एक टोमॅटो जो आहे तर आपल्याला बारीक चॉप केलेला यामध्ये ॲड करायचा आहे. 1 टीस्पून हळद, जिरा पावडर, त्यानंतर थोडीशी धना पावडर आणि आता मध्यम आचेवरती आपल्याला बराच वेळ साधारण 3 ते 4 मिनिट हे परतावं लागणार आहे. थोडीशी कसुरी मेथी आपण यामध्ये टाकली आणि आता पहा तेल बिलकुल सुटायला लागलेलं आहे, तेल बाजूला व्हायला लागले, म्हणजेच ही ग्रेव्ही तयार होत आली आहे. आणि आता शेंगदाण्याची पेस्ट टाकायला हरकत नाही, ही बिलकुल कच्च्या शेंगदाण्याची पेस्ट आहे. तुम्ही याऐवजी इथं दही वापरू शकता किंवा पनीरही वापरू शकता किंवा खोबऱ्याची पेस्ट वापरली तरी चालेल. आणि एक 2 ते 3 मिनिटाची फक्त आपण वाफ काढली आहे की जेणेकरून हा हिरवा मसाला, हे हिरवं वाटण आपलं आता अगदी एकजीव झालं आहे आणि त्याचा स्वादाचा घमघमाट अगदी सुटला आहे. आणि आता आपण ऑलरेडी 3-4 कुकरच्या शिट्ट्या केलेली आहे, म्हणजे चांगली वाफवलेली चवळी आहे, त्यामुळे याला शिजवण्याची फारशी गरज नाही आहे. थोडंसं मिक्स करून घ्या, चवीपुरतं वरून थोडंसं मीठ आणि मध्यम आचेवरती एक 2-4 मिनिट चांगली परतली की याचा थिकनेस जो आहे तर तुम्ही पाणी आता यामध्ये टाकायचं न टाकायचं तुम्ही ठरवा, परंतु इथे मला थोडंसं अजून पातळ करायचे म्हणून एक अगदी अर्धा ग्लास गरम पाणी यामध्ये मी टाकलं. तुम्ही अगदी कोरडी करू शकता किंवा थोडंसं पाणी टाकून एक पुन्हा वाफ काढा. आणि आता ही मसालेदार हिरव्या वाटणाची अगदी हिरव्या मिरच्याची टेस्ट यामध्ये अगदी घेण्यासारखी आहे. तर मंडळी, अगदी सोपी असलेली सहजासहजी पटकन बनवता येणारी ही हिरव्या मसाल्यातील चवळी एकदा जरूर करून पहा. आणि चवळीच काय, कोणतंही कडधान्य जे आहे भिजवलेलं असेल किंवा मोड आलेलं असेल, स्प्राउटेड असेल, जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.